नमस्कार, Paisa Yeke Paisa या मराठी अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चॅनल संदर्भातली ही एक आज नवीन update देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. फार शॉर्ट व्हिडिओ आहे, पण update अशी आहे की गेल्या काही व्हिडिओच्या दरम्यान स्टॉक मार्केटचा उल्लेख ओघानेच आला आणि त्या संदर्भात बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या की मला हा स्टॉक घ्यावा की न घ्यावा हे सांगा वगैरे वगैरे अशा टाईपच्या. म्हणजे मला एकूण असं जाणवलं की आपले जे व्ह्युअर्स आहेत, आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, तर त्या सबस्क्रायबर्सना सुद्धा एक स्टॉक मार्केटविषयी माहिती हवी आहे किंवा त्याबद्दल थोडा इंटरेस्ट जास्त आहे. गेल्या 4-5 व्हिडिओच्या दरम्यान किंवा पहिल्या 1-2 व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही हवं तर बघा, म्हणजे मी माझा अनुभव मी स्पष्ट केलेला आहे, क्लिअर केलेला आहे की 2006पासून मी या मार्केटमध्ये आहे. म्हणजे ॲक्टिव्ह इन्व्हेस्टर असो, ॲक्टिव्ह ट्रेडर असो किंवा नसो, मी डेली मार्केट वॉच करतो. म्हणजे भले माझे पैसे त्यामध्ये असो किंवा नसो, मी वॉच करतो म्हणजे करतो. आज मार्केट किती डाऊन झालं, आज मार्केट किती अप होतं, nifty sensex किती पॉईंटवरती अप होते किंवा डाऊन होते हे डेली बघतो, किंवा कोणते स्टॉक कोणते सेक्टर आज वर होते खाली, हे सगळ्या गोष्टीचं मी किमान एक ओव्हरलुक जो आहे तो डेली म्हणजे डेली घेतो. कारण का की 2006पासून मी मार्केटमध्ये असल्यामुळे काही गोष्टी असतात. तुम्हाला मी पाहिजे तर मार्केट नेमकं श्रीमंत बनवतं कोणाला, हा जो एक चॅनल आहे, हा जो एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ इथं मी आय बटनवरती दिलेला आहे, तो हवं तर बघा. त्यामध्ये मी माझ्या बाबतीतची क्लिअरिटी जी आहे ते आणखीन त्याच्यामध्ये स्पष्ट केलेली आहे. त्यावरून तुमच्या लक्षात येईल की मी काय म्हणजे सांगू शकतो किंवा काय करू शकतो का. मग मला असं वाटलं एकूणच की जर इंटरेस्ट आपल्या व्ह्युअर्सचा, आपल्या सबस्क्रायबर्सचा जर त्या अँगलने असेल तर किमान एक जनरल माहिती तरी स्टॉक मार्केटबाबत आपण देऊ शकतो. किमान जनरल माहिती म्हणजे ट्रेडिंग कसं करावं किंवा ट्रेडिंग करावं की न करावं, किंवा फ्युचर अँड ऑप्शन म्हणजे काय असतं, किंवा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करावे का, कधी करावी, किती करावी, ह्या सगळ्या जनरल गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला इथे किमान क्लिअर करू शकतो. ज्यांना बेसिक माहितीच नाही स्टॉक मार्केटची त्यांना तरी ती माहिती पोहोचवू शकतो. मग पुढचा निर्णय जो आहे तो तुम्ही तुमच्या सलाहकाराला विचारून जो आहे तो घेऊ शकता. पण किमान एक बेसिक नॉलेज जे आहे ते इथे 100% मिळेल. त्याच बेसिक नॉलेजसोबत जर मार्केटमध्ये पब्लिक डोमेनमध्ये जर मार्केट संदर्भात काही update आल्या तर त्या अपडेटसुद्धा तुम्हाला म्हणजे अप टू डेट मी तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करू शकतो. म्हणजे एवढं सगळं तुम्हाला का सांगतोय, चॅनलचं नावच Paisa Yeke Paisa असल्यामुळे आणि स्टॉक मार्केट आणि पैसा याचं नातं अतिशय जवळचं असल्यामुळे आपल्याला तो विषय टाळूनही चालणार नाही. म्हणून हा विषय किंवा या टाईपची एक playlist जी आहे ती उद्या परवापासून बनेल आणि त्यामध्ये जे काही जेव्हा कधी पुढे स्टॉक मार्केट रिलेटेड विषय येतील ते त्या playlist मध्ये तुम्हाला आढळतील. म्हणजे तुम्हाला इतर ठिकाणी कुठेही शोधायची वगैरे गरज लागणार नाही.
फक्त नॉलेज आणि नॉलेज आणि नॉलेज, त्याला हवं तर तुम्ही एज्युकेशन म्हणा. त्या एज्युकेशन वाढवण्यासाठी, एज्युकेशन मिळण्यासाठी म्हणून त्या playlistचा तुम्ही वापर नक्की करावा असं मला वाटतं. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती, स्टॉक मार्केट रिलेटेड जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर 100% चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या काही काळामध्ये ओघानेच आपले जसे जसे म्हणजे मार्केटमध्ये काही विशेष घडलं किंवा त्या संदर्भात काही update असेल किंवा मला असं वाटलं की ही गोष्ट आता तुमच्याबरोबर शेअर करणं आवश्यक आहे, त्या त्यावेळी ते व्हिडिओ त्या playlistमध्ये नक्कीच ॲड केले जातील. त्यामुळे ओझरता का होईना किंवा एक 4-2 व्हिडिओ का होईना त्याच्यावरती कंटिन्यू येत राहतील याची मी तुम्हाला शाश्वती देतो. त्यामुळे जर तुम्हाला इंटरेस्ट असेल स्टॉक मार्केट संदर्भात जाणून घेण्याचा तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कधीकधी मी काही गोष्टी सांगताना त्या तुम्हाला अशा खऱ्या सांगेन की ज्या कोणीही तुम्हाला इथे सांगितलेल्या नसतील, मी गॅरंटी देतो. आणि त्या जर तुम्हाला कधी खटकल्यासुद्धा की असं का हो, असं हे म्हणजे निगेटिव्ह वाटतं वगैरे वगैरे, तरीसुद्धा तुम्ही काही कालांतराने का होईना तुम्ही मला नक्कीच धन्यवाद द्याल आणि म्हणाल की तुमचं बरोबर होतं. ही एवढी गॅरंटी मी तुम्हाला देतो. मग काय गोष्टी आहेत, काय खरं आहे, म्हणजे dark side of the stock market असं म्हणतात ना प्रकार, तो मी तुम्हाला इथे उघड करण्याचा सुद्धा नक्की प्रयत्न करेन. कुठे पैसा बनतो किंवा कुठे पैसा बनत नाही या सगळ्या गोष्टीचं नॉलेज जे आहे ते मी घेऊन बसलो आहे म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये. तर त्यामुळे काय होतंय की तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुमचा आर्थिक सल्लागार जो आहे त्याच्याशी तुम्ही चर्चा करू शकता आणि तिथे तुम्ही निर्णय घेऊ शकता. पण त्याच्या आधीची जी प्रोसेस असते की can do or not, he process जी आहे किंवा हा जो एवढा एक पिरियड आहे त्या पिरियडसाठी तुम्हाला एक विचारमंथन जर गरजेचं वाटत असेल तर 100% तुम्हाला इथे मिळेल, म्हणजे याची गॅरंटी देतो. कारण का की निर्णय घेण्याआधी आपण विचार करणं खूप वेळा गरजेचं असतं. एकदा तुम्ही त्यामध्ये पडलात आणि जर तुम्हाला त्याची कायम सवयच लागली, त्यातून तुम्हाला बाहेर पडणंसुद्धा मुश्किल होत असेल तर मात्र अवघड होऊन जातं. म्हणून त्या प्रोसेसपर्यंत पोहोचेपर्यंत जे तुम्हाला विचारमंथन आवश्यक आहे ती नक्कीच इथं तुम्हाला बाब दिसेल आणि तिथे तुम्हाला लक्षात येईल की खरंच आपण चांगल्या मार्गावर आहोत की चुकीच्या मार्गावर आहोत. मग त्याच्याही नंतर तुम्ही जो निर्णय घ्याल तो तुमचा वैयक्तिक निर्णय असेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की बेसिक नॉलेजपासून ते करंट update जे आहे स्टॉक मार्केटचं ते इथं तुम्हाला 100% मिळेल याची मी खात्री देतो. दुसरी गोष्ट, काही अशा गोष्टी ज्या आहेत की ज्या सत्य सांगण्यासाठी कोणीही धजावत नाही, पुढे येत नाही, तर त्या गोष्टीसुद्धा मी इथे स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न नक्की करेन. माझ्या दृष्टीने मी अनुभवलेलं आहे ते खरं आणि ते सत्य सांगण्याचा मी इथं नक्की प्रयत्न करेन. पण याच्यामधून तुम्ही अगदी निगेटिव्ह साईडच घ्यायची आहे का पॉझिटिव्हच घ्यायची आहे का हे तुमचं तुम्ही मत ठरवावं. पण जे अनुभवाने मला समजलं आहे, जनरली त्या स्टॉक मार्केट संदर्भात माझं मत काय तयार झालं आहे ते मत मी इथे मांडणार आहे. काही डार्क साईड मी जसं म्हटलो की सत्य काय आहे नेमकं, सामान्य माणूस जो आहे तो खूप श्रीमंत या स्टॉक मार्केटमधून होऊ शकतो का, त्याला किती अडचणी येतात किंवा स्टॉक मार्केटमध्ये खरंच कोण किती यशस्वी होतो, या सगळ्या गोष्टींचा जो एक परामर्श आहे तो मी नक्कीच या व्हिडिओंच्या मार्फत घेण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे त्यातून जर तुम्हाला चांगली एखादी जरी गोष्ट समजली share market बाबतीत की या पद्धतीने आपण जर गेलो तर यश मिळू शकतं किंवा आपण इथे थांबलं पाहिजे, आपण इथे इन्व्हेस्ट केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज जे आहे ते किमान तुम्हाला इथं मिळालं तरीसुद्धा मी म्हणेन की ठीक झालं, म्हणजे माझ्याकडून एक चांगलं काम झालं. तर पुन्हा एकदा विनंती जाता जाता शेवटी की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांसोबतही ज्यांना स्टॉक मार्केटमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनासुद्धा हा व्हिडिओ आणि चॅनल शेअर करायला विसरू नका. Thank you. भेटूया लवकरच मग नवीन काही update घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you so much.